एकेकाळी हिरवेगाव नावाचे एक छोटेसे नयनरम्य गाव होते. या गावाला निसर्गाचे वरदान लाभले होते. चहूबाजूंनी हिरवेगार शेते, मधोमध खळाळणारी नदी आणि लांबवर पसरलेली निळी डोंगर रांग. गावातील लोक अतिशय साधे आणि मनमिळाऊ होते. ते एकमेकांना कुटुंबातील सदस्यांसारखेच मानत असत. सणउत्सव असो वा अडचणीचा काळ, प्रत्येकजण एकत्र उभा राही. हिरवे गावातून जाताना तुम्हाला फक्त पक्ष्यांचा किलबिलाट आणि गावकऱ्यांची हास्यविनोदाची किलबिल ऐकू येई. दुरून कुठेतरी मंदिराची शांत घंटा नाद घुमे. पण म्हणतात ना, सुखाला दृष्ट लागते. एक दिवस अचानक शांततेला सुरुंग लागला. एका अज्ञात टोळीने गावात शिरकाव केला. सुरुवातीला किरकोळ चोऱ्या झाल्या, पण हळूहळू दरोड्यांचे प्रमाण वाढू लागले. दुकाने, घरे लुटली जाऊ लागली. गावकऱ्यांच्या कष्टाची कमाई, स्त्रियांचे दागिने, धान्याचे कोठार काहीही सुरक्षित राहिले नाही. गावावर जणू एक अदृश्य भीतीने आच्छादन पसरले. आता सूर्यास्तापूर्वीच घरे बंद होऊ लागली. घराबाहेर पडणे म्हणजे मृत्यूला आमंत्रण देण्यासारखे वाटू लागले. रात्रीच्या भयान शांततेत फक्त कुत्र्यांचे भुंकणे आणि वाऱ्याची सळसळ ऐकू येई, जी भीती आणखी वाढवत असे. एकेकाळी लोकांच्या किलबिलाटाने गजबजलेले रस्ते आता ओस पडले होते. या भयान परिस्थितीत अर्जुन नावाच्या एका उत्साही आणि धाडसी तरुणाचे मन कासावीस झाले. अर्जुन हा गावाचाच एक भाग होता. त्याला या मातीची, इथल्या लोकांची ओढ होती. त्याने पाहिले की गावकऱ्यांच्या चेहऱ्यावरील हास्य मावळले आहे आणि त्यांच्या डोळ्यात भीतीचे पाणी साठले आहे. अर्जुनला हे सहन झाले नाही. काहीतरी करायला हवे, नाहीतर हे सुंदर गाव पूर्णपणे उद्ध्वस्त होईल, असे तो स्वतःशीच पुटपुटला. त्याने आपले बालमित्र विक्रम, प्रिया आणि करण यांना एकत्र बोलावले. चौघेही जगात मित्र म्हणून ओळखले जात. विक्रम आपल्या अफाट शक्तीसाठी, प्रिया आपल्या बुद्धिमत्तेसाठी आणि करण आपल्या चाणाक्ष निरीक्षण शक्तीसाठी प्रसिद्ध होता. त्यांनी एकत्र बसून खूप विचार केला. प्रिया म्हणाली, या टोळीची कार्यपद्धती काहीतरी वेगळी आहे. ते रात्री येतात आणि कोणालाही संशय येऊ न देता चोरी करतात. करणने सांगितले, त्यांच्या पाऊलखुणा आणि चोरलेले सामान पाहून वाटते की ते संख्येने जास्त नाहीत, पण खूप संघटित आहेत. अर्जुनने सर्वांना एकजुटीने राहण्याचे आवाहन केले. घाबरून लपून बसणे हा उपाय नाही. आपण सगळ्यांनी मिळून यावर तोडगा काढायला हवा. आपण या दरोडेखोरांना पकडलेच पाहिजे. अर्जुनच्या या शब्दांनी मित्रांमध्ये आणि हळूहळू इतर गावकऱ्यांमध्येही आत्मविश्वास निर्माण झाला. अर्जुन आणि त्याच्या मित्रांनी गावातील ज्येष्ठ मंडळींची भेट घेतली आणि त्यांना आपली योजना सांगितली. सुरुवातीला काहीजण घाबरले, पण अर्जुन आणि त्याच्या टीमचा निश्चय पाहून त्यांनी पाठिंबा देण्याचे ठरवले. गावकऱ्यांनी अर्जुन आणि त्याच्या टीमला पूर्ण सहकार्य केले. त्यांनी आपल्या घरातून दरोडेखोरांच्या हालचालींवर नजर ठेवण्यास सुरुवात केली. अर्जुनने एक विशेष योजना आखली. त्याने गावाच्या प्रवेशद्वारांवर आणि मुख्य रस्त्यांवर काही अनुभवी गावकऱ्यांना पहारा देण्यास सांगितले. त्यांनी ठरवले की दरोडेखोर ज्या मार्गाने येतात त्याच मार्गावर त्यांना पकडायचे. विक्रमने आपल्या शक्तीचा वापर करून काही गुप्त जागा तयार केल्या, जिथे लपून बसता येईल. प्रियाने दरोडेखोरांच्या येण्याची संभाव्य वेळ आणि पद्धत याचा अभ्यास केला. करणने गावाच्या नकाशावर काही धोकादायक ठिकाणे चिन्हांकित केली, जिथे दरोडेखोर लपू शकतील.
एके रात्री जशी प्रियाने भाकीत केले होते, दरोडेखोर पुन्हा गावात शिरले. ते नेहमीप्रमाणे शांतपणे आणि अंधाराचा फायदा घेऊन घरात शिरण्याचा प्रयत्न करत होते. पण त्यांना कल्पना नव्हती की अर्जुन आणि त्याची टीम त्यांच्यासाठी जाळे टाकून बसली आहे. जसे ते एका घरात घुसले, अर्जुनने इशारा दिला आणि क्षणात विक्रमने त्या घराचा दरवाजा बाहेरून बंद केला. दरोडेखोरांना काही कळायच्या आतच अर्जुन आणि त्याच्या टीमने त्यांना घेरले. त्यांनी प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला, पण अर्जुन आणि त्याच्या टीमने मोठ्या हिंमतीने आणि धैर्याने त्यांना पकडले. गावकऱ्यांनीही आरडाओरडा करून पोलिसांना बोलावले. क्षणार्धात पोलीस गावात पोहोचले आणि दरोडेखोरांना ताब्यात घेतले. दरोडेखोरांना अटक झाल्याची बातमी वाऱ्यासारखी हिरवेगावात पसरली. सकाळी सूर्य उगवण्यापूर्वीच संपूर्ण गावात आनंदाची लाट उसळली. गावकऱ्यांनी सुटकेचा निश्वास सोडला. अनेक दिवसांनी त्यांच्या चेहऱ्यावर हसू उमलले होते. स्त्रिया आनंदाश्रूंनी एकमेकींना मिठी मारत होत्या. पुरुष एकमेकांच्या पाठीवर थाप मारून अभिनंदन करत होते. भयाण शांतता आणि भीतीचे वातावरण आता उत्साहाच्या आणि जल्लोषाच्या आवाजाने भरले होते. गावाच्या चौकात, जिथे काही दिवसांपूर्वी भीतीमुळे कोणी उभेही राहत नव्हते, तिथे गावकऱ्यांनी एक मोठा समारंभ आयोजित केला. अर्जुन आणि त्याच्या टीमचे मनपूर्वक आभार मानले. सगळ्यांनी त्यांना खांद्यावर घेतले आणि त्यांच्या शौर्याची स्तुती केली. एका वृद्ध महिलेने, जिचे घर काही दिवसांपूर्वी लुटले गेले होते, तिने अर्जुनला आशीर्वाद दिला आणि म्हणाली, पोरा, तू आमच्या गावाचे रक्षण केलेस. तू आमच्यासाठी देवदूत बनून आलास. पोलीस अधिकारी, ज्यांनी दरोडेखोरांना ताब्यात घेतले होते, त्यांनीही अर्जुन आणि त्याच्या टीमच्या धाडसाचे कौतुक केले. तुमच्या माहितीमुळे आणि तुमच्या हिमतीमुळेच हे शक्य झाले, असे ते म्हणाले. तुमच्यासारखे नागरिक प्रत्येक गावात असायला हवेत. दरोडेखोरांकडून चोरी केलेला बराचसा माल पोलिसांना परत मिळाला होता. तो लवकरच गावकऱ्यांना परत करण्यात येईल, असे त्यांनी आश्वासन दिले. नवा अध्याय, एकजुटीचे बळ. या घटनेने हिरवेगावात केवळ शांतता परत आणली नाही, तर एकजुटीचे नवे पर्व सुरू केले. अर्जुनने सर्वांना उद्देशून सांगितले, हे माझे एकट्याचे यश नाही, हे आपल्या हिरवेगावाचे यश आहे. आपण एकजुटीने उभे राहिलो तर कोणतीही वाईट शक्ती आपल्याला हरवू शकत नाही. आजपासून आपण आपल्या गावाच्या सुरक्षिततेसाठी अधिक सजग राहू. आपण एक ग्राम सुरक्षा समिती स्थापन करूया, जी नेहमीच गावाच्या संरक्षणासाठी काम करेल. अर्जुनच्या या सूचनेचे सर्वांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत केले. विक्रम, प्रिया आणि करण यांच्यासोबत गावातील काही अनुभवी आणि तरुण मंडळी या समितीचे सदस्य बनले. त्यांनी गावाच्या विविध भागांमध्ये गस्त घालण्याचे वेळापत्रक तयार केले. बाहेरून येणाऱ्या अनोळखी लोकांवर लक्ष ठेवण्याची जबाबदारी त्यांनी वाटून घेतली. गावातील रस्त्यांवर आवश्यकतेनुसार दिवे लावण्याचे काम हाती घेतले, जेणेकरून रात्रीच्या वेळी चोरट्यांना लपायला जागा मिळणार नाही. हिरवे गावात आता पुन्हा एकदा शांतता नांदू लागली. लोक पुन्हा पूर्वीसारखे मोकळेपणाने जगू लागले. मुलांच्या किलबिलाटाने शाळा आणि अंगणे पुन्हा गजबजून गेली. सूर्यास्तानंतरही आता गावातील कट्ट्यांवर गप्पांचे फड रंगू लागले. महिला निर्धास्तपणे आपल्या कामात मग्न झाल्या. शेतकरी निश्चिंतपणे आपल्या शेतात काम करू लागले.
हिरवेगाव पुन्हा एकदा सुंदर आणि सुरक्षित झाले होते, कारण अर्जुन आणि त्याच्या टीमने गावकऱ्यांना दिलेले वचन पाळले होते. आम्ही नेहमीच तुमच्यासोबत आहोत आणि गावाच्या सुरक्षिततेसाठी काम करत राहू. या घटनेने केवळ एका टोळीचा नायनाट केला नाही, तर हिरवे गावात एक नवीन आत्मविश्वास आणि एकजुटीची भावना रुजवली, जी भविष्यात त्यांना येणाऱ्या कोणत्याही संकटाचा सामना करण्यासाठी सक्षम करेल. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. अशाच आणखी मनोरंजक व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.